आता हे बघा दोघांनी हा. तुझा पहिलं नाव घेतोय, तुला लय चिमटो लागलो ना तुझं नाव नाही घेऊ तर. तेका पहिलं बोललो माका कोणाक बोलायला नाही, आता पहिलं तुका बोलतलय, त्याच्यानंतर तेका बोलतलय. अरे काय रे हिंमत माझी करता. अरे मालाडमध्ये बारी करण्यासाठी ना पहिली बारी स्वतः त्याला हिंमत लागते आणि ती हिंमत या वाघाने दाखवली, वाघाने समजलं? बोला तुमका जमलं नाही. अरे त्याच्याकडे पहिली बारी आहे ना, तो काय बोलणार रे? तुम्हाला चॅलेंज होतो या सरस्वतीवर बसून, हिंमत असेल ही जोडी ठेवा आणि दुसऱ्या तिसऱ्या नंबरला मला ठेवा. नाव तू नाही तुम्हाला शरवण पाठवलंय ना तुम्हाला. आणि तू म्हणताय का दापोलीची बारी लक्षात आहे, देवगड विसरलंय काय? नितीन पवार साहेबांचा विचार. सगळे सध्या 5G पण फेल आले त्या रेंज पुढे, माहित आहे तुका त्याची रेंज बाबा मी ओळखलंय रे बाबा रेंज त्याची. त्या गोपाळला माहित असतं, गोपाळ बरोबर ना? पार्टी बदलू नको तू, डबल बारी झाल्यानंतर तू माझा माणूस असेल लक्षात ठेव. पक्ष बदलू नको, पक्ष बदलणारे संपात गेले लक्षात ठेव. हा पक्ष नको बदलू, आपलं माणूस असेल आपल्या माणसाकडे ये. हा ठीक आहे, गजराला सुरुवात करतोय. तसं काय बुवा मला जास्त काय बोलले नाही, जेवढं बोललं त्यांना त्यांना प्रोटेस्ट केलंय आणि अजून जास्त बोलायची मला गरज नाही. धर्म सहयोगात नका अभंगात जर वेळ भेटलो तर ह्यांका बघतोय मी. बस झालं, ठीक आहे. या मालाड नगरीत सामना रंगलाय भजनाचा. बघा आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त बारी ठरली ही मालाडमध्येच का? कारण मालाडमध्ये भजनाची पंढरी आणि त्या पंढरीमध्ये हा सामना रंगतोय म्हणून म्हणतोय बघा. या मालाड नगरीत सामना रंगलाय भजनाचा, जमले रसिक जन सारे, घोष ऐकया नामाचा, मान ठेवून रत्नांचा सामना करूया भजनाचा, मान ठेवून रत्नांचा सामना करूया भजनाचा, नका गोंधळ घालू बुवा हरी भजनात गाढवाचा, नका गोंधळ घालू बुवा हरी भजनात गाढवाचा, नका गोंधळ घालू बुवा हरी भजनात गाढवाचा. या मालाड नगरीत सामना रंगलाय भजनाचा, जमले रसिक जन सारे, घोष ऐकायला नामाचा.
मान ठेवून रत्नांचा सामना करूया भजनाचा, मान ठेवून रत्नांचा सामना करूया भजनाचा, नका गोंधळ घालू बुवा हरी भजनात गाढवाचा. भजन बुवाजी भजन असावं, फुकटचा नको घालू तमाशा. हो बुवा, भजन भजन असावं, भजनात फुकटचा तमाशा घालू नको. नाही वाघ कोण नाही रे या भजन क्षेत्रात, वाघ कोण नाही, समजलं? आपण सगळे दास आहोत, दास, हरिभजनाचे दास. आणि भजनाची व्याख्या तू सांगितली नाही, भक्ती रसातून जनसामान्यापर्यंत नतमस्तक होणे म्हणजे भजन. अरे आपण आता मी संगीतरत्न लंडन रिटर्न आमचे गुरुवर्य विलास पाटील बुवा त्यांच्या जोगरागातील जय जयराम सादरीकरण केलं, याने त्यांच्या गुरुचं सादरीकरण केलं, तू तुझ्या गुरुचं सादरीकरण केलं. मग कुठे ना कुठे त्यांनी वारसा जपण्याचं काम करतोय. आणि त्या साहेबांसाठी धन्यवाद, आयोजकांसाठी की ही कल्पना तुमच्या डोक्यात सुचली की पंचरत्नांचं काही ना काहीतरी मी गावं, भजन गावं, हे करावं. बरोबर साहेब. म्हणून तुझो स्वप्नील गोसावी जो जातोय ना ज्या वेगान, लक्षात ठेव, गर्व जर तुझा झालो तर ज्या वेगाने जातोय वरती त्या वेगाने खाली आपटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझा मैत्रत्वाचा सल्ला आहे तुला, जेवढं तू गोड आवाज ना, गोड दिसतंय ना आयुष्यात, तसं गोड बनायला राहा. बरोबर सांगतोय. बाकी तू मित्र म्हणून भारी आहेस रे, I love you. आयुष्यामध्ये तुझ्याशी मैत्री कधी तोडणार नाही, लक्षात ठेव मैत्री. आणि तुझ्याशी राकेश, तू पण मित्र म्हणून भारी असेल, पण माझ्या नजरेवर जाऊ नको रे, माझी नजर लई चांगली असेल. सन्माननीय नीलम मेस्त्री यांच्याकडे 100 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आलंय. ब्राह्मण प्रासादिक भजन मंडळाचा स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद. भजन बुवाजी भजन असावं, भजनात नको घालू तमाशा. माता बहिणी समोर बसता, वापरता तुम्ही भलतीच भाषा. बघा आज ठिकाणी समाधान वाटतंय. आमचे राकेश मिशाळ बुवा त्यांच्या फॅमिली सगळे इकडे आले. नितीन पवार माऊली आमच्या वहिनी त्या ठिकाणी भारी ऐकतायत, राकेश मिशाळ यांच्या पत्नी इथे भारी ऐकतायत, स्वतः माझी बायको इथे भारी ऐकते, निखिल राणे यांच्याकडे म्हणजे माता भगिनी, मालाडमधले असंख्य माता भगिनी, खास करून स्वप्नील गोसावीच्या मैत्रिणी लोक.
ए सोने, हे सोन्या, भारी बाबा तू स्टार, एकदम सुपरस्टार हवे रे तू. काय तुझी फॅन फॉलोईंग आता रे, बाप रे बाप. सकाळी ना खरोखर सांगतोय, बारीसाठी बाहेर पडले ना हो, माका 125 पोरी भेटले. त्या पोरीने काय सांगितलं, स्वप्नील गोसावीची बारी आहे ना स्वप्नील. मी म्हटलं हो स्वप्नील गोसावीच्या बरोबर आता, पण आमची पण आता ना नाही ना, तर स्वप्नील गोसावीची बारी बघायला आम्ही येणार. म्हणजे बापरे, जबरदस्त फॅन फॉलोईंग हा तुझा ना. एकदा पिक्चर मध्ये मी एक काम देते, पिक्चर मध्ये बरोबर सुपर डुपर एक पिक्चर मालाडमध्येच बनवली. ठीक आहे, जाऊ दे. माता बहिणी समोर बसता वापरता तुम्ही भरतीत भाषा, भटकीत भाजून घ्या मटका ज्ञानाचा, बुवा भटकीत भाजून घ्या मटका ज्ञानाचा, तेव्हा कळेल हो तुम्हा अर्थय भजनाचा, तेव्हा कळेल हो तुम्हा अर्थय भजनाचा, मान ठेवून रत्नांचा सामना करेल भजनाचा, मान ठेवून रत्नांचा सामना करेल भजनाचा, नका गोंधळ घालू. गर्व नसावा भजनी बुवाजी, कलाकाराचा आदर ठेवा. हो बुवा, आपण कलाकार आहोत. आपण एकामेकात असे हमरी तुमरी करत राहिलो ना तर आदर आपला कोण करणार नाही. बघा, असेल ना नजर तर तो जगाच्या प्रेमात पडतो. माणसाची जर नजर चांगली असेल ना तर तो जगाच्या प्रेमात पडतो. पण माणसाची जर जीभ चांगली असेल ना तर सारं जग त्याच्या प्रेमात पडतं, सारं जग त्याच्या प्रेमात पडतं. समजलं? म्हणून ह्या चांगला बाय, डोळे फुटले तरी चला, पण कोण चांगला बाय रे. मगाशी माझे डोळे फुटले काय बोला होते ना, तुका लाज नाही रे वाटत? माझे डोळे फुटले म्हणून सांग, तुका लाज नाही वाटत? एक तर माझा मित्र म्हणतात तुम्ही आणि माझे डोळे बिळे फुटून घालतात रे. ठीक आहे. गर्व नसावा भजनी बुवाजी, कलाकाराचा आदर ठेवा. कमी समजून दुसऱ्याला बुवा, स्वतःची बुवा जाऊ नको हवा.
एकतर माका पहिली बारी दिल्यानी, त्याच्यात मी काही जास्त काय बोलाक नाही. आणि त्यानंतर माका बोलतात हिंमत नाही तुका बोलायची झाली, तो म्हणता माका हिंमत नाही झाली, तो म्हणता हिंमत नाही. अरे राजांनो, जेव्हा पहिली बारी असते ना तेव्हा भगवंताचे नामस्मरण करायचं असतं. एकामेकात बोलून मिळू ना तो दुसऱ्या नंबरचा असताना त्याचं काम असतं करूचा. तो राकेश पेटव वय होते की, अरे अजून पेटव वय होतं अजून, म्हणजे अरे आग लावून टाकू याची. आज बारी आग लावण्यासाठी होती रे, मजा नाही येऊ. तरी नाही पेटव घेतलं त्याका चान्स बरोबर गावलो 3 नंबरला बसा. म्हणून तो सांगतो मी पहिलो नाही बसलो, पहिलो नाही बसलो ना. हा फोटो माझं बघले का काय होतो तो पहिलो 3 नंबरावर होतो, आता पहिल्या नंबरात झालं. तुमचं भरोसा नाही. 3 नंबराचा फोटो माझा 1 नंबरात गेलो, उद्या सगळे फोटो पण आहे लावून माझं हे काय कमी पडायचे नाही. असे आहो मगा त्याने डोळे फोडून घातले माझे. लहान असा रे, त्याका सांभाळून घेऊया. हो लहान असा तो चुकतो ना रे, त्याका आपण सांभाळून घ्यायचा, समजला? ठीक आहे. तो तो लहान नाही, तो लय मोठं असतो कांडेचोर. गर्व नसावा भजनी बुवांची, कलाकाराचा आदर ठेवा. कमी समजून दुसऱ्याला बुवा, स्वतःची नको जाऊ तू हवा. सुचलं नाही कोणी झाला रंक हिरावाचा, सुचलं नाही कोणी झाला रंक हिरावाचा. तुम्ही न्यायाला रेडा येईल होय माझा, तुम्ही न्यायाला रेडा येईल होय माझा. मान ठेवून रत्नांचा सामना करूया भजनाचा, मान ठेवून रत्नांचा सामना करूया भजनाचा. नका गोंधळ घालू बुवा. भक्तिभावाचा डोंगर उभा करावा बुवा भजनात तुम्ही. हो बरोबर, स्वप्नील गोसावी खरोखरच सुंदर भजन तुझं, कारण चांगलं ते पहिलं बोलतो. सुंदर भजन तुझं, खरोखर सुंदर भजन. राकेश विचार, तुमचं पण सुंदर भजन.
बरोबर. पहिल्या बारीपेक्षा मला प्रगती दिसली. म्हणजे मी कोण मोठं पंडित नाही रे, सांगते आपला मित्र म्हणून असतो. स्वप्नील मला तुझ्यात तर भारी प्रगती, तू सगळ्या क्षेत्रात भारी प्रगती करते, बरोबर. तर भजनात पण तुझी प्रगती चांगली आहे. परमेश्वराकडे अशी प्रार्थना करतोय की अशी उत्तरोत्तर तुझी प्रगती हो, समजला? बरोबर. आणि राकेश बुवा, तुम्ही मगाशी बोललात की दाढी मिळते का नाही किंवा काही नाही, हे विषय काही नसतो. आज त्याच्यासाठी चांगलं बोलते, तुमच्यासाठी पण चांगलं बोलते. बघा, आज स्वप्नील गोसावी दाढी बिडी नाही, हो विषय काही नाही, बारीक दाढी बिडी नाही, पण स्वप्नील गोसावी खरोखरच मर्द आहे. का मला सांगतो माहिती आहे, ज्याने वडिलांच्या नंतर ही भजन परंपरा चालू ठेवली आणि भजन क्षेत्रामध्ये त्या वडिलांचं नाव अजरामर केलं, तो खरोखरच मर्द असू शकतो. जोरदार टाळ्या वाजवून जाऊ त्यासाठी. बरोबर. त्यांच्या वडिलांना समाधान आहे, कारण त्यांचे वडील त्यांच्या भजनामध्ये बसतात. ही त्यांनी पुण्याई कमावली, हाच तर वारसा आहे ना, हाच त्याच्यावर झालेले संस्कार आहे, बरोबर. आणि राकेश तुझ्या खरोखरच तुमचं जर समाधान म्हणजे कौतुक करायचं तेवढं कमी आहे. आता का काय विचार, अरे कौतुक करते बाबा, तुला काय बोललंय ना, कौतुक तुझा करते, तुझा कौतुक करणार काय माहिती, बरोबर. तुझी जी प्रगती आहे माहिती, तर बघा भजन करता करता राकेश बुवा त्यांचा एक कलामंच करून एक हे आहे, काय ते, हा कलामूर्ती कलामंच, आणि भजनाबरोबरच पण तीही परंपरा ते जपताय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ त्यांच्यासाठी. बघा, अनेक दापोली म्हणजे वैभववाडी अनेक शहरामध्ये जाऊन गावामध्ये जाऊन ती त्यांची कला सादर करतात. म्हणजे भजनाबरोबर पण तोही छंद ते जपतोय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ त्यांच्यासाठी. खरोखरच बुवा सोपं नाही, कारण आम्ही भजन करून बाकी सगळं करणं म्हणजे कठीण आहे, पण ते तुम्ही जपताय, त्यासाठी जोरदार टाळ्या. ठीक आहे, गजराचा शेवटचा चरण आहे, शेवटचा चरण घेतो आणि बुवांकडे देतो. भक्तिभावाचा डोंगर उभा करावा बुवा, जन्म नाही पुन्हा करा उच्चार नामाचा, करा उच्चार नामाचा, जन्म नाही पुन्हा करा उच्चार नामाचा. सांगे अमित विनवूनी सल्ला आहे हा मोलाचा, सांगे अमित विनवूनी सल्ला आहे हा मोलाचा, मान ठेवून रत्नांचा सामना करूया भजनाचा, मान ठेवून रत्नांचा सामना करूया भजनाचा, नका गोंधळ घालू.
काय बुवा, खरोखरच एक्स्ट्रा मिनिट घेतलं असतं, पण खरोखर सर्व बुवांना संधी भेटायला पाहिजे. अरे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. निधी दोन हिरे प्रकाश पसरे, निधी दोन हिरे प्रकाश पसरे, अत्यंत ते साजिरे हे बाप्पा मोरया रे. माझा सिंदूर पाजरे भरिले दुर्वांकुराचे फुले देखती चिंता करे हे बाप्पा मोरया रे. माझे चित्त गिरे मनोरथ हे पुरे देखती चिंता करे बाप्पा मोरया रे. गोसावी सुत वासुदेव कबीरे, गोसावी सुत वासुदेव कबीरे, त्या मोरयाला द्वारे बाप्पा मोरया रे, मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.